सोलापूर गोवा विमानसेवेनंतर आता सोलापूर मुंबई विमानसेवेची सोलापूरकरांची प्रतीक्षा लवकरच समाप्त होणार आहे. राज्य सरकारने त्यासाठी पुढाकार घेतला असून या विमानसेवेसाठी आर्थिक मदतीचा बूस्टर डोस दिला आहे. त्यामुळे सोलापूरकरांचे सोलापूर ते मुंबई विमानसेवेचे स्वप्न लवकरच पूर्ण होणार असल्याचे आमदार देवेंद्र कोठे यांनी सांगितले.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, केंद्रीय हवाई उड्डाण राज्यमंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ व सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब यांचा आभार मानतो की सोलापूरकरांची जी अनेक वर्षाची मागणी होती की सोलापूर मुंबई विमानसेवा सुरू झाली पाहिजे, आज त्याला महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाने व्ही जी एफ फंडिंगसाठी मान्यता दिली आहे. त्यामुळं दीर्घकाळ टिकणारी विमानसेवा सुरू होण्याबाबतचा मार्ग आज अखेर मोकळा झालेला आहे. आजच्या मंत्रिमंडळामध्ये व्ही जी एफसाठी जवळपास सतरा कोटी पंच्याण्णव लाख रुपयाची तरतूद महाराष्ट्र सरकारने केलेली आहे. स्टार एअरलाइन्स घोडावत एंटरप्राइजेससाठी ही तरतूद केलेली आहे. यातून सोलापूर मुंबई असेल, सोलापूर पुणे असेल किंवा सोलापूर पुणे मुंबई असेल, ह्या हवाई मार्गासाठी विमानसेवा लवकरच सुरुवात होण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे.
याचा सोलापूरकरांना काय फायदा होईल?
निश्चितच सोलापूरच्या तरुणांना जे अनेक वर्षापासून मागणी होती की सोलापुरात I T company यावे, अनेक उद्योजक यावे, यासाठी ही विमानसेवा खूप गरजेची होती. सोलापूर हे देशातल्या मोठ्या शहराला जोडणं खूप गरजेचं होतं. जगभरातनं जे लोक पर्यटनाच्या माध्यमातून असतील किंवा व्यवसायासाठी असतील, हे सोलापूरला येण्यासाठी ही विमानसेवा अत्यंत महत्त्वाची आहे. आणि शासकीय योजनेच्या मदतीतनं ही मान्यता मिळाल्यामुळं त्याचे दर लोकांना परवडणारे असणार आहेत, याचा खूप मोठा परिणाम फायदा सोलापूर.
दादा, साधारणतः
साधारण कधीपासून ही विमानसेवा सुरू होईल असं अपेक्षित?
किमान ऑगस्ट अखेरच्या आत याची तिकीट विक्री किमान सुरू व्हावी अशी आमची अपेक्षा आणि त्या अनुषंगाने आम्ही प्रयत्न करतोय. आजच अक्कलकोटचे आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी साहेब यांच्याशी देखील बोलणं झालं, मुरलीधरांना मोहोळ साहेब यांच्याशी बोलणं झालं, स्वतः पालकमंत्री याबाबतचा पाठपुरावा करतायत आणि किमान आठ ते पंधरा दिवसात ह्याची तिकीट विक्री.